कल्याण ग्रामीणचे आमदार Rajesh More आपल्यासोबत आहेत. राजेशजी, ज्या पद्धतीने कल्याण डोंबिवलीमध्ये गेल्या काही दिवसापासून पक्षामध्ये नाराजगीचा सूर आहे, अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आता इतर पक्षामध्ये जात आहेत, गळती लागल्याची चर्चा विरोधकाकडनं केली जाते, ते काय सांगाल?
तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की आमच्या पक्षात कुठल्याही प्रकारची गलती नाही, कुठल्याही कार्यकर्त्याची नाराजी नाही. अतिशय उत्साहाने आमचे सर्व पदाधिकारी असेल, कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून यांच्यावर जो काम करतात ही नेते मंडळी यांच्या बरोबर राहून अतिशय जोरात या कल्याण डोंबिवलीमध्ये काम करतात, म्हणून कुठल्याही प्रकारचा इथे नाराजीचा सूर नाही आहे.
दुसरीकडे पाहिलं तर गेल्या काही दिवसापासूनच आठवड्याभरामध्ये सहा ते सात नगरसेवक जे आहेत ते भाजपमध्ये गेलेले आहेत. एकनाथ शिंदे जे आहेत ते आता थेट दिल्लीमध्ये येत आहे, अमित शहा यांची भेट घेतल्याची चर्चा आहे.
लक्षात आहे, कालच साहेबांनी तुमच्या माध्यमातून सर्वांना आदेश दिलेले आहेत की काय झालं काय झालं नाही, झालं ते गंगेला गे मिळालं, कोणी याच्यावर भाष्य करायचं नाही, वरती आमचे वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील, प्रवक्ते त्याच्यावर चर्चा करतील. आम्ही सर्वजण महायुतीच्या माध्यमातून काम करत आहोत. आम्ही महायुतीच्या माध्यमातून या कल्याण डोंबिवली महापालिकेत काम करणार आहोत.
उद्धव ठाकरे यांनी देखील आज टीका केलेली आहे की बाबा मला मारलं म्हणून काही लोक इकडनं दिल्लीला जातात, त्यांना काय उत्तर?
लक्षात घ्या, विरोधकांचं काम आहे. आज विरोधकांकडे काही राहिलं नाही, त्यांना शेवटला उमेदवार पण नाही भेटत आणि मग ते टीका करायचं आणि नेहमी टीका करत असतात. आम्ही नेहमी तुम्हाला सांगतो, शिंदे साहेब आपल्याला सर्वांना आपल्या माध्यमातून सांगत असतात, आम्ही टीकेला उत्तर विकासाच्या नावाने देणार आहोत. आम्ही विकास करत राहणार, लोक गोरगरीब जनतेची सेवा करत राहणार, त्यांची कामं करत राहणार. ज्यांना टीका करायचा टीका करू दे करू द्या. आम्ही महायुती ही बलाढ्य आहे, महायुती ही भक्कम आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वजण काम करणार.
राजू पाटील यांनी देखील आज सकाळी सांगितलेलं आहे की हे एकाच थाळीचे चट्टेपट्टे आहेत, भ्रष्टाचाराकडे लक्ष नको म्हणून अशा प्रकारच्या आपसामध्ये भांडण करतात, ते लोकांस लोकांसमोर अशी भूमिका मांडतात ते.
तुम्हाला मी सांगू इच्छितो की ही महायुती आहे. मगाशी मी सांगितलं की विरोधकांचं काम आहे टीका करणं, पण त्यांच्याकडे आपण लक्ष नाही देता आपला पक्ष, आपली महायुती कशी वाढेल, आपल्या माध्यमातून जनतेचे प्रश्न कसे सोडवले जातील याकडे आम्ही सर्वजण लक्ष लावून आहोत, काम करत आहोत आणि विकास करूनच आम्ही विरोधकांना उत्तर देणार आहोत.
पण आता मनसे देखील टीका करायला लागली तर मनसेला काय सांगणार, कारण काही ठिकाणी त्यांचे उमेदवारी नाही आहेत असे माघार घेतलेलीची चर्चा सुरू.
तो त्यांचा प्रश्न आहे. मी कालपासून ऐकतो की ते दुसऱ्या चिन्हावर लढवणार आहेत, पण तो त्यांचा प्रश्न आहे. पण आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी एक भक्कम ताकदीने ही माहिती भक्कम करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता शिवसेनेकडनं कल्याण डोंबिवली परिसरामध्ये अशा आता कशी तयारी चालू आहे आणि पुन्हा एकदा पक्षप्रवेशाचा जो फेरा आहे हा थांबला आहे का पुढे सुरू राहणार आहे?
आम्ही कधीही असे प्रवेश केलेले नाहीत. ज्यांना पक्ष आवडतो त्या पक्षातली लोकं शिंदे साहेबांना जे प्रेम करतात, खासदार साहेबांना खासदार साहेबांना प्रेम करतात, ते आपल्या पक्षात आलेले असतात. पण आम्ही फक्त ना फक्त इलेक्शनची तयारी, त्याच्यात शिवदूत असेल, गटप्रमुख असेल, पदाधिकारी असेल, पद वाटप असेल, अशी जी वारं आपण वर्षानुवर्ष कामं करत असतो ती वारंवार कामं चालू आहेत. जनतेसाठी जी कामं करायची ती कामं झाले चालू आहेत. लाडकी बहीण असेल, ज्येष्ठांना असेल, युवकांना असेल, ज्या ज्या स्कीम शासनाने राबवलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा शिवसेना पक्षाच्या माध्यमातून करत आहोत आणि याच्यानंतरही पुढे करणार आहोत.
येणाऱ्या काळामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये नेमकं कोणाचा महापौर बसणार, काय विश्वास आहे? कारण भाजप बोलते की भाजपचाच बसणार, तुम्ही काय बोलता?
तुम्हाला मी तुमच्याच माध्यमातून कितीतरी वेळा सांगितलं की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल. कारण महायुतीने केलेली कामं सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी केलेली कामं ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे महायुतीचं कार्यकर्ते लोकांपर्यंत घेऊन जातात. आणि त्याचप्रमाणे लोकांचा, इथल्या कल्याण डोंबिवली महापालिकेतल्या नागरिकांचा प्रचंड विश्वास या महायुतीवर आहे आणि महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल एवढं निश्चित.
येणाऱ्या काळात कुठलाही नगरसेवक किंवा काही आपल्या याच्यामधनं पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करेल किंवा नाराजगी असेल, अशा काही गोष्टीच्या चर्चा सुरू आहेत, तर त्याच्यावरती काही कार्यकर्त्यांची तुमचं बोलणं झालंय किंवा वरिष्ठांशी या विषयावरती चर्चा झाली?
याच्या वरिष्ठ निर्णय घेतील, हा वरिष्ठांपर्यंतचा विषय आहे, ते वरिष्ठांच्या निर्णय घेतील.
एकंदरीत पाहायला गेलं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाजपचा म्हणजे महायुतीचाच या ठिकाणी महापौर बसणार असा विश्वास जो आहे Rajesh More यांनी व्यक्त केला आहे. मात्र ज्या ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून घडामोडी सुरू आहेत, पक्षप्रवेश सुरू आहे, त्या पक्षप्रवेशाला कुठेतरी यावरती वरिष्ठच निर्णय घेतील असं देखील मत त्यांनी या ठिकाणी स्पष्ट मांडताना दिसून आले आहेत. कॅमेरा पर्सन अमितसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.